मराठी भाषेवर, मराठी साहित्यावर अतोनात प्रेम करणाऱ्या सर्वांचे सफर पुस्तकांच्या या मराठी यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. लेखक रणजित देसाई यांची शेकरा ही अखेरची कादंबरी. काळी झुपकीदार शेपूट असलेला, राखी रंगाचा, लालबुंद नजर असलेला हा खारीच्या जातीतील शाकाहारी प्राणी आहे. या शेकऱ्याचं संपूर्ण आयुष्य हे या झाडावरून त्या झाडावर भटकण्यातच जातं. ही भटकंती चालू असताना इतर पशुप्राण्यांचं आयुष्य आपल्या इवल्याशा डोळ्यांनी निहाळण्याचं याचं काम हे अविरतपणे चालू असते. सगळ्या जंगलातील प्राणीविश्व सबंध कादंबरीमध्ये दिसून येते. यात शेकरा तर आहेच, सोबत हुप्पे, माकडं, भक्ष्य शोधायला बाहेर पडलेला वाघ, हरणं, सांबरं, भेकरं, भुकेनं व्याकुळ झालेलं अस्वल, खोकड, मोर, हत्ती, महाभुजंग, प्रचंड आणि काळकुट्ट धूड असलेला तेवढाच शक्तिशाली गवा, मधमाशांचा घोंगावणारा काळाभोर थवा, फेंगड्या पायांची खेकडी, पाणवठ्यावर भक्ष्यासाठी दबा धरून बसलेली सुसर, मदस्रावामुळे भडकलेला गजेंद्र, मोकळ्या जागेत प्रणयरंगात भिजून जुळत असलेली महाभुजंगाची जोडी, चढत जाणाऱ्या प्रणयरंगात गजेंद्रामुळे आलेलं विघ्न, त्यामुळे ह्या दोन्ही जीवांनी चवताळून एकमेकांवर केलेली चाल, त्यातून या दोघांच्या नशिबी आलेलं मरण, जंगलात भडकलेल्या आगीमुळे सगळ्या प्राण्यांमध्ये पसरलेलं भयभीत करणारं वातावरण, हे सगळं जंगल विश्व शेकरा आपल्या बटबड्या डोळ्यांनी निहाळत असतो. पुढे शेवटी पाण्याच्या डोहावर शेकराचा लिहिलेला मृत्यू. त्याचं होतं असं की पाण्याच्या डोहावर जाऊन शेकरा आपली तहान भागवत असताना अचानक त्याला त्याच्या शेपटीवर कसला तरी दाब जाणवू लागतो. प्रयत्न करूनही ती शेपटी त्याला वर उचलता येत नाही. पाठीमागे वळून पाहतो तर त्याच्या शेपटीवर दाब देणारा दुसरा तिसरा कोणी नसून एक खोकड उभा असतो. ते खोकडाचं भयंकर रूप विस्फारलेल्या नजरेनं शेकरा बघत असतो. जीवाच्या भीतीनं चिर चिर ओरडत असतो, पण आता ओरडून काहीच फायदा नसतो. खोकडाच्या जबड्यात शेकऱ्याची मान आलेली असते. त्याचे तीक्ष्ण अनुकुचीदार दात शेकऱ्याच्या मानेत रुतलेले असतात. साऱ्या अंगातून एक वेदना उसळत असते. दिवसाढवळ्या डोळ्यांसमोरचा अंधार वाढतच जातो. आता ना कसली वेदना जाणवत असते ना कोणतंही चित्र नजरेला दिसत असतं. खोकडाच्या जबड्यातून लोंबणारी शेकऱ्याची झुपकेदार शेपटी जमिनीवरची धूळ झटकत असते, पण त्याला जाणीव होत नसते, कारण तो आता एका वेगळ्याच विश्वात वावरत असतो.
अशी ही कादंबरीकार रणजित देसाई यांनी लिहिलेली कादंबरी वाचायलाच हवी. डिस्क्रिप्शनमध्ये शेकरा या कादंबरीची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही ही कादंबरी ऑर्डर करू शकता. अशाच नवनवीन माहितीसाठी सफर पुस्तकांची या मराठी यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. या चॅनेलवर ज्या ज्या पुस्तकांबद्दल माहिती टाकली जाते ती सर्व पुस्तके आम्ही विकत घेऊन स्वतः वाचलेली आहेत आणि यूट्यूबच्या माध्यमातून चांगल्या चांगल्या पुस्तकांबद्दलची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य करत आहोत आणि इथून पुढेही ते अविरतपणे चालूच राहील. चॅनलवरील मराठी कंटेंट आवडलं असेल तर नक्की लाईक, कमेंट व शेअर करा. वाचा, वाचत रहा, आनंदी रहा. धन्यवाद.